तोच व्यक्ती आपल्या लक्ष्यापर्यंत पोहोचतो जो कोणत्याही प्रलोभनामध्ये अडकून थांबत नाही. प्राचीन काळी एका राजाला अपत्य नव्हते आणि तो खूप वृद्ध झाला होता. त्याला राज्याची आणि नवीन उत्तराधिकाऱ्याची चिंता सतावू लागली. एक दिवशी त्याने घोषणा केली की जो व्यक्ती उद्या संध्याकाळपर्यंत त्याला एका ठरलेल्या वेळेवर येऊन भेटेल त्याला तो त्याच्या राज्याचा उत्तराधिकारी बनवेल. हे ऐकून राजाचे मंत्री म्हणायचे की महाराज, हे तर अगदी सोपे काम आहे. या घोषणेमुळे संपूर्ण प्रजाच राजा बनण्यासाठी पोहोचेल. राजाने सांगितले, असे काहीही होणार नाही. तुम्ही मी सांगतो तसे करा. बघू माझ्यापर्यंत कोण पोहोचतं. तोच व्यक्ती आपल्या लक्ष्यापर्यंत पोहोचतो जो कोणत्याही प्रलोभनामध्ये अडकून थांबत नाही. या संदर्भात एक लोककथा प्रचलित आहे. कथेनुसार प्राचीन काळी एका राजाला अपत्य नव्हते आणि तो खूप वृद्ध झाला होता. त्याला राज्याची आणि नवीन उत्तराधिकाऱ्याची चिंता सतावू लागली. एक दिवशी त्याने घोषणा केली की जो व्यक्ती उद्या संध्याकाळपर्यंत त्याला एका ठरलेल्या वेळेवर येऊन भेटेल त्याला तो त्याच्या राज्याचा उत्तराधिकारी बनवेल. हे ऐकून राजाचे मंत्री म्हणाले की महाराज, हे तर अगदी सोपे काम आहे. या घोषणेमुळे संपूर्ण प्रजाच राजा बनण्यासाठी पोहोचेल. राजाने सांगितले, असे काहीही होणार नाही. तुम्ही मी सांगतो तसे करा. बघू माझ्यापर्यंत कोण पोहोचते. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी राजाने त्याच्या महालात एका जत्रेचे आयोजन केले. त्यात नाचगाण्यासोबतच खाण्यापिण्याची उत्तम व्यवस्था केली होती. त्यात हजारो लोक आले होते. काही लोक खाण्यापिण्यात व्यस्त होते तर काही नाचगाण्यात. कोणालाच राजाला भेटायचे लक्षात आले नाही. या सर्वांमध्ये एक तरुण आला होता. त्याचे लक्ष फक्त राजाला भेटण्याकडेच होते. त्यामुळे त्याने खाण्यापिण्यात किंवा नाचगाण्याकडे लक्ष दिले नाही. ठरलेल्या वेळेत तो राजाला भेटायला गेला, पण दाराबाहेर त्याला राजाच्या सैनिकांनी अडविले. पण त्यांना धक्का देऊन तो राजाकडे गेला. जेव्हा राजा प्रसन्न झाला आणि म्हणाला, तू एकमात्र व्यक्ती आहेस जो कोणत्याही प्रलोभनामध्ये न अडकता आणि कोणालाही न घाबरता मला भेटायला आला आहेस. त्यामुळे मी तुला माझ्या राज्याचा उत्तराधिकारी बनवत आहे. यशस्वी तोच होतो जो आपले लक्ष्य निश्चित करतो आणि त्यावर ठाम राहून आपल्या लक्ष्याकडे जाणाऱ्या मार्गामध्ये येणाऱ्या संकटांचा सामना करून आपले ध्येय साध्य करतो. मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची ही कहाणी? आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या कहाणीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.